एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी डाळ तांदूळ न वाटता इन्स्टंट होणारे पालक डोसे बनवलेले आहेत. तर हे अगदी हेल्दी आणि अगदी अत्यंत पौष्टिक असे आपण बनवलेले आहेत आणि अगदी लहान मुलांना पालक खायचा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे हे डोसे बनवून दिले तर त्यांनासुद्धा हे नक्कीच आवडतील. तर तुम्ही पाहू शकता हे किती मऊसूत आणि असे पातळ झालेले आहेत. हे पहा, अगदी सुंदर असे झालेले आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आज आपण पौष्टिक इन्स्टंट पालक डोसा बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे स्वच्छ धुवून पालक घेतलेला आहे. यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकलेलं आहे. आता हे वाटून घेऊया. बाउलमध्ये एक कप रवा घेतलेला आहे, एक कप दही घेतलेला आहे आणि एक कप कोमट पाणी घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. चमचा साखर घातलेली आहे, एक चमचा बेसन घातलेला आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, एक चमचा. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालेलं आहे. जे आपण पालकचं तयार बॅटर बनवलेलं होतं ते यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. मिनिटं साईडला ठेवूया. चटणी बनवून घेऊया. ओला नारळ घेतलेला आहे, एक चमचा डाळवं घातलेला आहे, आला आणि लसूण घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ, दोन छोट्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिक्सरमध्ये चटणी झालेली आहे. तर इथे हिंग, कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी देऊन घेते. तर हे पहा, हे आपलं पीठ रेस्ट करून झालेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया.
थोडंसं मी यामध्ये पाणी घालते. तर हे पहा, आपली कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपण हे मी रेस्टला ठेवण्या अगोदर यामध्ये पोहे आपण भिजवलेले तसेच घातले होते आणि रवा, तर मी हे मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, तर याचं अगदी स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता डोसे बनवून घेऊया. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, तिथे अगदी आपण थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. डोसा घालून घेऊया. तर हा पहा, आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच्या अशा कड्या मोकळा करून घेऊया. हे पहा, अगदी सुंदर असा डोसा तयार होतो. हे पहा, तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी छान असा तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा बनवून घेऊया. तर हे पहा, अगदी इन्स्टंट असे छान असे हे डोसे तयार होतात. तर हे पहा, आपले इन्स्टंट असे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे तयार झालेले आहेत आणि हे चवीला सुद्धा तेवढे छान असे लागतात. आणि त्याबरोबर ही नारळाची चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.